तुला किती वाटते सांग, कोणीच बोलले नाही.
टोपी टोपी हे घालतो.
चावायला येईल तर चला.
डिक्किचिका डिक्किचिका ए भूत भूत.
तुला
अरे एक लागली आणि फुल हाऊसी हाफ लागली.
हा.
देवा नावला देवा तुझे तुला देवा आणि ते आहे काय?
कोण नाही व्हिडिओ जातोय. ganpati bappa morya. तर आज आहे गणपतीचा पाचवा दिवस, म्हणजेच आज आहे गौरी पूजन. काल गौरी आवाहन होतं, म्हणजेच आपल्या घरी गौराई आलेली आहे. तर पहिल्या दिवशीचा, दुसऱ्या दिवशीचा आणि तिसऱ्या दिवशीचा आणि कालचा चौथ्या दिवशीचा लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, ते लॉग नक्की बघा. तर आज खरं तर आपलं एक शेवटचं जागरण असणार आहे, कारण उद्या बाप्पाचं विसर्जन आहे. तर आज फुल धमाल असणार आहे, त्याच्यामुळे हा लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आणि हा जर लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब जर तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबा. तर चला जाऊयात. शेठ राणा बरं आहेस ना?
आणि शेतात
काम केलं तिथे परत आला.
प्यार करती प्यार करती तुम्ही
वाट आहे.
बाबा.
कारुण्य सिंधू भवदुःखारे तुझ विण शंभो तुझे तसे शिवे सर्वार्थ.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते.
गणपती बाप्पा.
तुला किती वाटते सांग, कोणीच बोलले नाही.
टोपी टोपी हे खातो.
हा, तो आला ना आपल्याला त्याच्याकडे काय कोण आला होता? मग कोण होता? सगळी होता सगळी. हा? पाहिजे अजून
हो.
कोण आला? तू?
जेवायला.
चला जेवायला.
आपण चाललो आता, संध्याकाळी येऊ आम्ही.
गुरुवांची गेलं.
या. तीर्थच नाही दिला बाबा, नंतर तीर्थ दिला ना?
पाच वेळा. असं राहू द्या.
नाही.
फॅन कुठे फॅन?
फॅन कुठे?
तिकडं तिकडं माग.
चला, आता वाजलेत आता वाजलेत साडेचार आणि आता आम्ही इथे आजूबाजूच्या गावांमध्ये गणपती बघायला चाललोय. तर चला जाऊयात. चावायला येईल तर चला.
नाही.
चला, अगं आंघोळ चहा घे.
नाही काय करत मी.
वहिनी नाही घरात कोणतरी पाहिजे.
पाहिजे.
बाकी कुठून जाऊ कोणालाच? मी पण तेवढाच आताच आलो.
आम्ही तुझ्या डोंगरात आलोय. डिक्किचिका डिक्किचिका ए भूत भूत. अरे. अच्छा. ए, आमचं पाणी आम्ही तुला मारू. मार याला, मार याला.
चला जेवून घ्या मग बसा.
वाजव.
आम्ही लगेच येईल पाया पडतो.
वरेण्या लागली काय हौजी तुला?
अरे एक लागली आणि फुल हाऊसी हाफ लागली.
हाफ लागले काय? मला पण एक लागली फुल हौजी.
हा, पण तुला शेअरिंग नाही करायला लागली.
तू फुल हौजी घेऊन गेला. दहा रुपये बबलाचे द्यायचे.
एकोणसाठ, एकोणसाठ, चौऱ्याहत्तर, सेव्हन्टी फोर, सेव्हन.
बघा आता पण मला हौजी लागली, पण ती फिफ्टी फिफ्टी मध्ये लागले. फिफ्टी फिफ्टी मध्ये हौजी लागले.
आणि आता बाराची आरती आहे. नमस्कार, तर आता आहे बाराची आरती, म्हणजेच बारा वाजता आरती आहे, पण उद्या आहे विसर्जन, त्याच्यामुळे आज बाराची आरती आहे.
ते काय सांगवायचं नाही.
आवाज आहे, आवाज आला, आवाज आला.
फणींद्र माता दुखी जावे, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
सर्व मंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
ganpati bappa पुढच्या वर्षी.
morya.
लवकर या.
गौरी माते की
जय.
देवदार पण रावाची नाही ना पण नाही तर पत्नीवर
सकाळी चार वाजल्यापासून चार वाजल्यापासून नंदीबैल फिरायचा.
घराला फिरत होतो. आम्ही पण त्याच्याबरोबर फिरत होतो. या, आमच्याकडे या.
होण्याबैल यायचा. होण्याबैल म्हणजे मोठा बैल, छातीवर उभा राहून
हे काय आहे?
आणि भात द्यायचा मग भात दिला तर त्या गोदडी मोठी ना त्यांच्या अंगावर टाकायची त्या मग तेव्हा सुटते आणि तेव्हा तेव्हा भात भात आपल्या घरचा ना मग देवाला इथे टाकी नाही बघ.
शिकून याच्यावर बैलाच्याच.
नमस्कार.
दिवा जळून बापाशी.
देवा नवला देव तुझे तुला देव
तुळशी बाशी.
तुळशी माझा नमस्कार तुझे देवा.
वा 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 वा. चला.
चला, अजून काय?
पंडितला.
चला, सगळ्यांनी काहीतरी एक एक सांगायचं पाहिजे.
ए, कुठं तो म्हणतो?
सिंपल एक है, एक लाल एक लाल डिब्बा, उसमें लाल लाल नाल. सिंपल दिली, एक लाल डिब्बा, उसमें लाल लाल नाल.
चालेल.
डाळिंब.
आता मी कोणावरती पाहिजे?
आता
एट वन एटी वन एक्क्याऐंशी आणि
थोडा झालाय. अरे वा वा.
आहा.
माणसाचे कष्ट.
पाच नंबर फाईव्ह
हे बजाला बजाला.
आणि
लागते लागते.
five five
किती एक तिकीट भरायला
fifty seven सत्तावन्न.
नाही पळायचं नाही.
एक नंबर वन
छान छान छान.
वन.
अकरा. फर्स्ट
अकरा नाही, वन.
अकरा काढा. अकरा काढा.
वीस.
खाली पेन गेलाय.
आणि तू हे आणि तू बोललेले सगळे नंबर आले.
एक, दोन.
सेव्हन्टी फोर.
दोनच पाहिजे, एकच पाहिजे, एकच पाहिजे.
एटी नाईन एकोणनव्वद.
झाली बघ. एकच पडली आणि एक पडली आणि एक पडली.
सगळ्यांना एक एकच पाहिजे.
सिक्स्टी साठ.
झाली माझी.
बघू.
एकच आवाज आलाय मगाशी.
खालची खालची वरती एक पडली.
अक्काचा मान आलेला आहे पहिला.
हे अकराशे सात आले.
आठ आणि चार लागले.
पहिली झाली ना?
पहिले.
आता किती आहेत अजून?
तीन.
तीन.
तीन आहे, चार चौक सोळा.
अजून तीन बाकी आहेत.
एक पडली.
ट्वेंटी नाईन एकोणतीस.
झाले.
आता लगातार लागतात.
झाली. किती राहिल्या?
दोन.
दोन.
लगातार नंबर फुल हावजी.
चौऱ्याहत्तर पाहिजे.
चाळीस रुपये. किती लॉस झाला तुझा? मला आता हौजी लागली शेवटचे पण चाळीस वसूल.
सिक्स्टीचा लॉस झाला, नव्वद रुपयाचा सिक्स्टीचा लॉस झाला.
कसं वाटतंय तुला? काय रिॲक्शन?
अरे लय भारी. I feel proud of myself. कोण आहे? आत्या आहे काय?
कोण नाही, व्हिडिओ जातोय.
दाखव. राणा, राणा, गाणं गाणी. राणा ए, चल चल.
राणा डायलॉग बोलून दाखव. र- झापूक झुपूक डायलॉग बोलून दाखव. हे थांब, डायलॉग बोलते तो, डायलॉग बोलते, डायलॉग बोलून दाखव.
तायप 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 तायप.
त्यांनी बघूया सबस्क्राईब केलंय का चॅनलला. नसेल केला असं मला वाटतंय. नसेल केला, मला माहिती आहे ना, नसेल केलं वरण्याने सबस्क्राईब.
नवीन नवीन टॅब तर आता काय करायचं जे झालंय.
हा बघ हा बघ हा बघ, आता करतोय सबस्क्राईब.
चल आता
तुम्ही पण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आता बरं आता
वरण्यसारखा वरण्यसारखा सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओला लाईक करा.
आता
तर आता वाजले रात्रीचे तीन आणि आता हा व्लॉग मी इथेच एंड करतोय, कारण हाऊजी खेळलोय, त्याच्यानंतर पत्ते बित्ते काही खेळलो नाही, आताच असंच गेम खेळत होतो. तर उद्या आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन, तर विसर्जनाचा व्लॉग वेगळा असेल, तर त्या तोही जर व्लॉग आला असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. तर हा व्लॉग इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.